तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सालाबादप्रमाणे यंदाही पातूर येथील अतिपुरातन श्री काशी कवळेश्वर महादेव मंदिरात सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन श्री काशी कावळेश्वर भजन मंडळ तथा समस्त शिवभक्त मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. प्रातःकाळीच रुद्राभिषेक, महाआरती केल्यानंतर सकाळपासूनच महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठ्या प्रमाणात रांगा लावल्या होत्या. यावेळी भक्तांना शिवरात्री उपवास असल्याने उपवासाचे लाडू, चहा आणि साबुदाण्याची उसळचा प्रसाद देण्यात आला. तर सकाळपासूनच श्री काशी कवळेश्वर भजन मंडळाच्या वतीने शिवनामाचा गजर अखंड करण्यात आला होता. यावेळी शिवाची भजने आणि खंजिरीच्या खणखणाटाने सगळा परिसर दुमदुमून गेला होता. अमृततुल्य भजनांचा भक्तांनी लाभ घेतला. M C N news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.